नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M C Q police Bharti YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरती लेखी परीक्षेमध्ये यापूर्वी विचारलेले भूगोल विषयाचे एकूण सोळाशे एम सी क्यू प्रश्न संचाची व्हिडिओ सिरीज आपणास सादर करत आहे. चला तर मग सुरू करूया M C Q police भरती भूगोल. राजूर हे ठिकाण कशासाठी प्रसिद्ध आहे? दगडी कोळशासाठी राजूर हे ठिकाण प्रसिद्ध आहे. नागपूर जिल्ह्यातून वाहणारी कन्हान नदी ही खालीलपैकी कोणत्या नदीची उपनदी आहे? वैनगंगा नदीची उपनदी कन्हान नदी ही नागपूर जिल्ह्यातून वाहते. नई तालीम परिसर कोठे आहे? सेवाग्राम येथे नई तालीम परिसर आहे. राजस्थानमधील अणुविद्युत प्रकल्प कोणता? रावतभट्टा हा राजस्थानमधील अणुविद्युत प्रकल्प आहे. कर्नाटकातील कोणत्या ठिकाणी देशातील उपग्रह नियंत्रण केंद्र विकसित करण्यात आले आहे? हसन या कर्नाटकातील ठिकाणी देशातील उपग्रह नियंत्रण केंद्र विकसित करण्यात आले आहे. खालीलपैकी कोणती नदी वैतरणा नदीची उपनदी नाही? सावित्री ही नदी वैतरणा नदीची उपनदी नाही. मराठवाडा विभागात खालीलपैकी कोणता जिल्हा येत नाही? वाशिम हा जिल्हा मराठवाडा विभागात येत नाही. खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याची सीमा सिंधुदुर्ग जिल्ह्याला लागत नाही? रायगड जिल्ह्याची सीमा सिंधुदुर्ग जिल्ह्याला लागत नाही. हॅलेचा धूमकेतू दर किती वर्षांनी दिसतो? शहात्तर वर्षांनी हॅलेचा धूमकेतू दिसतो. खालीलपैकी अचूक पर्याय निवडा. उत्तर ऑप्शन सी तीन मेळघाट अमरावती, चार पेंच नागपूर. केवलादेव राष्ट्रीय पक्षी उद्यान कोणत्या राज्यात आहे? राजस्थान या राज्यात केवलादेव राष्ट्रीय पक्षी उद्यान आहे. नर्मदा नदी महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याची सरहद्द तयार करते?
नंदुरबार जिल्ह्याची सरहद्द नर्मदा नदी महाराष्ट्रात तयार करते. भारताचे सागरी सीमांचे रक्षण करण्याची जबाबदारी कोणाची आहे? नौदल यांची भारताचे सागरी सीमांचे रक्षण करण्याची जबाबदारी असते. महाराष्ट्रात दगडी कोळशाच्या खाणी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहेत? चंद्रपूर या जिल्ह्यात दगडी कोळशाच्या खाणी आहेत. चंद्रपूर व गडचिरोली जिल्ह्याची सीमा कोणत्या नदीमुळे विभागली आहे? वैनगंगा नदीमुळे चंद्रपूर व गडचिरोली जिल्ह्याची सीमा विभागली आहे. पचनसंस्थेच्या क्रिया क्रमाने लावा. उत्तर ऑप्शन ए तीन अंतर्ग्रहण इंजेशन, दोन पचन डायजेशन, एक अवशोषण ॲब्झॉर्प्शन, चार सात्मीकरण असिमिलेशन, पाच बहिःप्रेषण इजेशन. अमरावती जिल्ह्यात किती तालुके आहेत? चौदा तालुके अमरावती जिल्ह्यात आहेत. महाराष्ट्रातील पर्जन्यावर खालीलपैकी कोणत्या घटकाचा सर्वाधिक परिणाम आढळून येतो? प्राकृतिक रचना या घटकाचा महाराष्ट्रातील पर्जन्यावर सर्वाधिक परिणाम आढळून येतो. यापैकी कोणती नदी महाराष्ट्रामध्ये वाहत नाही? कावेरी नदी महाराष्ट्रामध्ये वाहत नाही. तुर्भे येथे अप्सरा ही भारताची पहिली अणुभट्टी उभारण्यास कोणत्या देशाचे तांत्रिक सहकार्य लाभले? ब्रिटन या देशाचे तांत्रिक सहकार्य तुर्भे येथील अप्सरा ही भारताची पहिली अणुभट्टी उभारण्यास लाभले. आपण पृथ्वीच्या ज्या थरावर राहतो त्याला काय म्हणतात? भूकवच असे आपण पृथ्वीच्या ज्या थरावर राहतो त्याला म्हणतात. नागपूर जिल्ह्यातील अंबाझरी तलावातून कोणत्या नदीचा उगम होतो? नाग नदीचा उगम नागपूर जिल्ह्यातील अंबाझरी तलावातून होतो.
मीनाक्षी मंदिर खालीलपैकी कोणत्या शहरात आहे? मदुराई या शहरात मीनाक्षी मंदिर आहे. महाराष्ट्रातील कोणता जिल्हा संत्री उत्पादनासाठी आघाडीवर आहे? नागपूर हा जिल्हा संत्री उत्पादनासाठी आघाडीवर आहे. वैनगंगा आणि वर्धा नदी मिळून होणाऱ्या नदीला काय म्हणतात? प्राणहिता असे वैनगंगा आणि वर्धा नदी मिळून होणाऱ्या नदीला म्हणतात. कर्हाड येथे खालीलपैकी कोणत्या नद्यांचा संगम होतो? कृष्णा कोयना या नद्यांचा संगम कर्हाड येथे होतो. खालीलपैकी कोणत्या ठिकाणाला पालघरचे महाबळेश्वर म्हणतात? जव्हार या ठिकाणाला पालघरचे महाबळेश्वर म्हणतात. फोंडा येथील मध प्रसिद्ध आहे. फोंडा हे ठिकाण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात आहे? कणकवली या तालुक्यातील सिंधुदुर्ग जिल्ह्यात फोंडा हे मध प्रसिद्ध असलेले ठिकाण आहे. मुंबई नागपूरला जोडणारा समृद्धी महामार्गाला कोणाचे नाव दिले आहे? बाळासाहेब ठाकरे यांचे नाव मुंबई नागपूरला जोडणाऱ्या समृद्धी महामार्गाला दिले आहे. रॉयल इंडियन नेव्हीच्या पुढीलपैकी कोणत्या नौकेवरील सैनिकांनी अठरा फेब्रुवारी एकोणीसशे सेहेचाळीस रोजी संप पुकारला व तो त्यांनी कोठे पुकारला? तलवार मुंबई या रॉयल इंडियन नेव्हीच्या नौकेवरील सैनिकांनी अठरा फेब्रुवारी एकोणीसशे सेहेचाळीस रोजी संप पुकारला. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण पन्नास हजार प्लस बिग एम सी क्यू प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.